नमस्कार. अखेर महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी आली अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, PM सन्मान निधीबाबत सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. जसे की बिहारमध्ये निवडणुका चालू आहेत आणि त्या निवडणुका 14 नोव्हेंबर रोजी संपणार आहेत. 14 नोव्हेंबर नंतर कोणत्या तारखेला PM किसान योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात पडणार ते सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला वळूया व्हिडिओकडे.
किसान सन्मान निधी हे केंद्रातील सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत पात्र ठरवल्या शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळतात, पण हे शेतकऱ्यांचा एकाच वेळी मिळत नाही. या योजनेच्या माध्यमातून दिले जाणारे पैसे शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा एक हप्ता या पद्धतीने वितरित केले जातात. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत या योजनेच्या पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना एकूण 20 हप्ते मिळालेले आहेत. विशेष बाब अशी की लवकरच 21वा हप्ता देखील दिला जाणार आहे. खरे तर गेल्या अनेक दिवसापासून शेतकऱ्याच्या माध्यमातून या योजनेचा 21वा हप्ता नेमका कधी मिळणार अशी विचारधारणा होत आहे. शेतकरी यांच्या 21व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे आणि संदर्भात एक नवीन आणि अगदीच कामाची माहिती समोर सुद्धा आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, खरे तर हा योजनेचा 21वा हप्ता काही राज्यामध्ये शेतकऱ्यांना आधीच मिळालेला आहे. पंजाब, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमधील शेतकऱ्यांना या योजनेचा हप्ता आधीच वितरित करण्यात आला आहे. दिवाळीच्या आधीच पूरग्रस्त परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर या राज्यांमधील शेतकऱ्यांना या योजनेचा पैसे देण्यात आले होते. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात सुद्धा परिस्थिती तयार झाली होती, पण सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा हप्ता दिला नाही. मात्र आता महाराष्ट्रासह सर्वच राज्यांमधील शेतकऱ्यांना या योजनेचा पुढील 21वा हप्ता वितरण करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, खरे तर सध्या बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात निधी हस्तांतरित करण्यासाठी शासनाला सर्वप्रथम निवडणूक आयोगाची परवानगी घेणे आवश्यक आहे. निवडणूक आयोगाने परवानगी दिल्यानंतर शासनाला शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करता येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची माहिती आणि तारीख कोणती आहे ते बघूया. त्यामुळे बिहार निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतरच केंद्रातील सरकार शेतकऱ्यांना PM किसानचा पुढील हप्ता देऊ करणार आहे. थोडक्यात PM किसानचा लाभ हा 14 नोव्हेंबर नंतरच मिळणार आहे. 14 नोव्हेंबर रोजी बिहार राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर केला जाईल आणि त्यानंतर मग प्रत्यक्षात PM किसानच्या लाभार्थ्यांना पुढील हप्ता वितरित करण्यात येणार अशी माहिती देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजे निवडणुकीत 14 नोव्हेंबर रोजी झाल्यानंतर हा हप्ता पुढे वितरित होणार आहे. म्हणजेच PM किसान सन्मान निधी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना या महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात या योजनेच्या हप्त्याचे पैसे वितरित केले जाणार आहेत. या योजनेचा हप्ता प्रत्येक 4 महिन्यांनी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत असतो.
20वा हप्ता ऑगस्टमध्ये जमा करण्यात आला होता. आता 21वा हप्ता सुद्धा लवकरच पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. बिहारमध्ये विधानसभेचे निवडणूक निकाल लागला की या योजनेचे पैसे प्रत्यक्षात महिलांच्या खात्यात ट्रान्सफर केले जाणार आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे निवडणुकी झाल्यानंतरच हा हप्ता नोव्हेंबरच्या शेवट तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.